रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, marmik sanwad न्यूजच्या मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत छंदप्रिय व्यक्तिमत्व माननीय श्री भारत गायकवाड सर यांच्याशी. गायकवाड सर, तुम्हाला छंदप्रिय म्हणण्याचं कारण असं की तुम्ही आयुष्यामध्ये खूप छंद जोपासलेत, त्यातला तुमचा एक छंद होता साहित्यलेखन.
बरोबर.
साहित्यलेखन आणि साहित्यलेखनाविषयी तुमची जी चळवळ जी होती त्या चळवळीविषयी आम्हाला थोडं ऐकून घ्यायला आवडेल.
मला लहानपणापासून गायनाची आवड होती, कारण ते गायन पार्ट्या वगैरे होत्या आमच्या त्या काळात भरपूर.
हम्म.
त्यातही मग गाणी वगैरे म्हणायचो.
जत्रेमध्ये विशेषतः त्यावेळेस गायन पार्ट्या यायच्या.
हां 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 गायनपट्ट्या होत्या. मग त्यामुळं गा सवय होती. आणि मी मॅट्रिक झाल्यानंतर कर्मरेषा नावाचं एक नाटक लिहिलं होतं. त्या काळात सुट्टी होती ना, स्वतःच लिहिलं होतं.
तुम्ही स्वतःच लिहिलं होतं का? किती अंकी होतं ते?
ते तीन अंकी नाटक लिहिलं होतं त्या काळात मी.
अरे बापरे, बरं.
हो. मग
आणि किती पात्र होते त्याच्यामध्ये?
त्यामध्ये पाच सहा पात्राची होती. हां, प्रयोग नाही झाला, ते शक्य नव्हतं ना, पण लिहिलं मी, लिहिण्याचं धाडस केलं.
मग त्याचा प्रयोग कुठे झाला का? बरं बरं, हां हां, त्यावेळेस परिस्थिती, हां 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 हां, बरं बरं, हां,
आणि मग असं आवड निर्माण होती. मग शिक्षक झाल्यानंतर मग अर्थातच विद्यार्थी वगैरे त्यांना थोडं आवड, मग कवितेला चाली लावायचं किंवा एखाद्या वेळेला आपण रचलेलं गाणं म्हणायचं, ते विद्यार्थ्यांना ते आवडायचं.
बरं. हं, हं, हं.
विशेषतः सायन्सच्या विद्यार्थ्यांना मराठी विषय म्हणजे महत्त्व नसायचं.
हं, हं.
मग त्यांना अडवून ठेवायसाठी मी त्यांना विनोद सांगणं, कविता म्हणणं असं काम करायचो.
हं, हं, हं.
मग यासाठी मी माळशेज तालुका साहित्य कला मंच स्थापना केली आणि त्यानिमित्तानं अनेक कवितेचे कार्यक्रम घेतले, काव्यस्पर्धा घेतल्या.
बरं बरं बरं, हां.
मग ते कमी पडल्यानंतर माझं ताकद कमी पडल्यामुळं उद्योगपती उदयबापू म्हणले आपण मोठं काम करू. मग उदयबापू अध्यक्ष झाले आणि मी सचिव, असं साहित्य सहकार मंच स्थापन केलं.
हं. बरं बरं बरं, हां हां.
हां, त्या निमित्तानं अनेक कार्यक्रम गेले. तुम्हाला एक सांगायचा मुद्दा आहे, अतिशय भव्य दिव्य कार्यक्रम एक झाला अकलूजमध्ये. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्यावर माझे मित्र त्यांनी परिस्पर्श नावाचं त्यांच्यावरचं चरित्र लिहिलं, ग चरित्र ग्रंथ लिहिला होता.
बरं बरं. गौरव गौरव ग्रंथ का? चरित्र ग्रंथ.
प्रमोद जोशी मित्र होते.
हं, हं.
मग त्याच्या प्रकाशनाचा कार्यक्रम जो होता, माझ्यावर जबाबदारी दिली, प्रमुख पाहुण्याला बोलवायचं त्यांना.
बरं.
मग त्यासाठी मी पुण्यामध्ये जाऊन शांताबाई शेळके, आनंद यादव, दमा मिरासदार, नास इनामदार यांच्या घरी जाऊन आणि अतिशय मला भारी वाटायची.
वा. वा, मोठे मोठे व्यक्तिमत्व सर आहेत.
अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष पुन्हा नारायण सुर्वे ह्या सगळ्यांना बोलण्याचे माझं धाडस, मी कोणापुढं कोण किती मोठा असला तर बोलायला घाबरत नाही.
हो. हं, हं, हं.
त्यामुळं ते मला सवय झाली, त्यांना भेटायचो, मला फार मोठं. मग ते अकलूजमध्ये आल्यावर त्यांची राहण्याची बागीची सोय आणि मग अशा माजी साहित्य संमेलन अध्यक्ष नास इनामदार इनामदार हे भारत या नावानं ओळखायचे मला तर कोण.
बरं बरं हां हां.
ती एक गंमतच झाली होती. म्हणजे नासे इनामदारांची ओळख कशी झाली, आपल्या नगरला ते साहित्य संमेलन होतं, हां, त्याचे ते अध्यक्ष होते.
अहमदनगरला. हं, हं, हं.
आणि मी चाललो होतो तिकडं टेंभुर्णीला, मी चाललो ते टेंभुर्णीला होतो तर एक आमच्या गावचा देशपांडे हरिभाऊ भेटला.
हं, हं, हं.
म्हणले कुठं चाललाय? तर म्हणले नगरला. तू कुठं चाललाय? तर म्हणले नगरला.
हं.
आम्हाला तुम्ही कशाला? तर म्हणले साहित्य संमेलन. आता हे ग्रस्त कवी कविता नाही काय नाही काय. अहो म्हणले हे नासे इनामदार आहेत, ते आमचे चुलत सासरे आहेत.
बरं.
मग आम्हाला आनंद झाला. मग आम्ही तिथंच गेलो. आमची साहित्य संमेलन मग त्यांच्या कोट्यातूनच पास मिळाला मला.
हां हां हां.
मग साहित्य संमेलन पहिल्या रांगेत बसायचा मान मिळाला मला.
बरं बरं बरं.
हे असं म्हणजे साहित्यामध्ये अनेक अशा प्रकारचे ते आणि मी कविता संग्रह माझा एक झाला.
आणि त्यातनं ओळख झाली परत. हं.
मग दहा डिसेंबर एकोणीसशे पंचावन्न पंच्याण्णव रोजी अकलूज येथे एक दिवसाचं संमेलन घेतलं,
कुठल्या माध्यमातून?
माळशिरस तालुका साहित्य कला मंच.
हं, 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 हं.
मग यामध्ये आमचे हनुमंतपूर साहित्यिक प्राध्यापक सुर्वे, डॉक्टर नलवडे, बावळे सर अशा लोकांनी मला मदत केली होती. एक दिवसाचं संमेलन घेतलं, त्यामध्ये माझा प्रीतिगंध कविता संग्रह प्रकाशित झाला.
बरं.
तो आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय बाळदादा आणि आपले पंढरपूरचे ग्रामीण साहित्यिक डॉक्टर दत्ता भोसले ह्या दोघांच्या हां हां त्यांच्या हस्ते प्रकाशित झाला.
दत्ता भोसले सर, अण्णा अण्णा. हं.
अतिशय सुंदर कार्यक्रम झाला होता.
हं, हं.
अशा प्रकारचा साहित्यिक कार्यक्रम आपल्या तालुक्यामध्ये हे असे कर करण्याचा मी प्रयत्न केला.
हं, हं, हं. म्हणजे नोकरी करत असताना, शिक्षण घेत असताना जे अनुभव आहेत त्या अनुभवांना शब्दामध्ये बांधून काव्यसंग्रह तर केलाच केला, शिवाय इतरही साहित्यिक चळवळीमध्ये तुम्ही सहभाग नोंदवला.
ते बांधून हां केला, इतर लोकांनाही संधी देण्याचं काम केलं.
खूप छान सर, धन्यवाद. फिटनेसची सुरुवात कुठून होते? तुमच्या घरातून आणि तुमच्या हातातल्या डंबेल सेटमधून. साई स्पोर्ट्स अँड एम्पोरियम घेऊन आले आहे premium quality dumbbell sets, ज्यामुळे तुमचा वर्कआउट होईल अधिक शक्तिशाली, सुरक्षित आणि परिणामकारक. इथे उपलब्ध अडीच किलो ते वीस किलोपर्यंतचे iron dumbbells, rubber dumbbells, hex dumbbells आणि ॲडजस्टेबल डंबेल सेट्स, जे fitness lovers, beginners, gym training आणि घरगुती व्यायामासाठी एकदम उत्तम. नॉन स्लिप ग्रिप्स, मजबूत मटेरियल, परफेक्ट बॅलन्स आणि लाँग लास्टिंग ड्युरेबिलिटी. शरीरात स्ट्रेंथ वाढवा, मसल बिल्ड करा आणि दररोजचा वर्कआउट करा आणखी प्रभावी.